ए नको, ए नको रे.
nashik, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
पंचवटीतील गजानन चौकातील कोमटी गल्लीत भरदिवसा दुचाकीहून आलेल्या संशयिताने एका युवकावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना सोमवारी घडली होती. या घटनेचा थरार सीसीटीव्हीवर काही नागरिकांनी मोबाईलमध्ये देखील चित्रण केले आहे. या आधारावर संशयितांचा शोध सुरू होता. यातील एका विधी संघर्षित बालकाला पंचवटी गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतले आहे, तर एका संशयितास गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेतले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी एक युवक पळत गजानन चौक कोमटी गल्लीत आला. त्याचा पाठलाग करत दोघे संशयित दुचाकीहून आले. अक्षरशः या मार्गाने जाणाऱ्या दोन मुलींना धडक देत स्कूल व्हॅनला देखील धडक दिली. त्या पळणाऱ्या युवकाला रस्त्यातच गाठले आणि दुचाकीहून उतरलेल्या एका संशयिताने काहीतरी धारदार शस्त्राने युवकाच्या पोटावर वार केला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. काही नागरिकांनी त्या संशयितांना हटकले तेव्हा हल्लेखोर संशयितांनी दुचाकीवर बसत शिवीगाळ करत गुरुद्वाराकडे जाणाऱ्या रस्त्याने पळ काढला. वेळीच काही नागरिकांनी संशयितांना हटकले नसते तर मोठी घटना घडली असती. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात दोघा संशयितांच्या विरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या हल्ल्यातील व्हिडिओच्या आधारावर हल्लेखोरांचा तपास सुरू होता. घटना घडल्यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी सापळा रचत भगवती नगर येथून एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. गुन्हे शाखा युनिट एकला मिळालेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाण्यातील गंभीर गुन्ह्यातील पळालेला संशयित चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा भद्रकाली परिसरातील शिवाजी चौक येथे फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून संशयित चेतन उर्फ किर्या परदेशी यास ताब्यात घेतले आणि पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.